आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेकडो हातांना रोजगार देणारा हरपला, मुल्हेरचे उपसरपंच यांचे निधन. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागातील ऊसतोड कामगार यांना सोलापूर पुणे परिसरात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कायमच धडपड करणारे, तसेच विविध साखर कारखान्यांवर ऊस तोडणी कामगार म्हणून चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध करून देणारे, मागील 3-4 वर्षापासून मुल्हेर ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून कार्यरत असणारे योगेश सोनावणे जेव्हापासून सामाजिक राजकीय क्षेत्रात अग्रेसर झाले तेव्हापासून तालुक्यातील विविध राजकीय नेत्यांच्या माध्यमातून गावाच्या विकासासाठी, आदिवासी बांधवांच्या हितासाठी गावात नवनवीन उपक्रम राबवून गाव विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणत गावाला एक नवी ओळख निर्माण केली. साहजिकच त्यांच्या कार्याला गावातील त्यांचा मित्रपरिवार आणि ग्रामस्थ कायमच कौतुक करायचे. परंतु याच कर्तव्यदक्ष उपसरपंचांचा व शेकडो ऊसतोडणी मजुरांना काम देणाऱ्या योगेश काशीनाथ सोनवणे यांचे आकस्मिक निधन झाले. योगेश काशीनाथ सोनवणे हे मागील 2 दिवसांपूर्वी त्यांच्यामार्फत ऊस तोडणी कामासाठी गेलेल्या मजुराच्या किरकोळ अपघात झाला असे कळाल्यानंतर लागलीच सोलापूर पंढरपूर परिसरात गेले असता त्यांनी 29 नोव्हेंबर रोजी या मजुराला योग्य दवाखाना उपलब्ध करून दिला व त्याची पुढील सगळी जबाबदारी घेतली. याच योगेश सोनवणे यांना दिनांक 30 नोव्हेंबर रोजी दुपारच्या वेळेस पंढरपूर परिसरातच एका शेतकऱ्याच्या येथे ऊस तोडणी सुरू होती, तिथे आराम करत असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचे आकस्मिक निधन झाले. ही वार्ता त्यांच्या जन्मगावी मुल्हेर येथे कळताच मोठी शोककळा पसरली. सोनवणे यांच्या अंतिम दर्शनासाठी बागलाण तालुक्यातील राजकीय, क्रीडा, शैक्षणिक, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी वर्ग सोनवणे यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित होते. मोठ्या शोकाकुल वातावरणात त्यांचा अंत्यविधी पार पडला. त्यांच्या पश्चात मुले, मुली, पत्नी, आई, भाऊ, वहिनी, पुतणे असा परिवार आहे. सोनवणे यांच्या निधनाने मुल्हेर गावात दुपारपर्यंत व्यापारी वर्गाने गाव बंद ठेवत व सर्व व्यापार बंद ठेवत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.